माझं नाव रीना. मी एका मोठ्या शहरात राहते. माझे पती एक मोठे बिझनेसमॅन आहेत. आम्हाला एक मुलगी आहे, तिचं नाव राधा. राधाचं लग्न एका साध्या सरळ मुलाशी झालं होतं. तसं तिचं लग्न मी विसाव्या वर्षीच करून दिलं होतं. त्याचं कारण असं होतं की माझे पती बिझनेसमॅन असल्यामुळे ते घरी नसायचे आणि मी शाळेत जॉब करत होते. माझी मुलगीही जॉब करत होती आणि मला असा मुलगा हवा होता जो लग्नानंतर घर जावई बनून आमच्या घरी राहील, कारण माझी एकच मुलगी होती आणि तिला माझ्या नजरेपासून दूर ठेवणं माझ्यासाठी खूप कठीण होतं. मी माझ्या मुलीसाठी मुलगा शोधत असताना माझ्या कानावर शेजाऱ्यांनी घातलं की एक मुलगा आहे जो सुशिक्षित, सुंदर आणि ज्याचा परिवार मधलं या जगात कोणीच नाही. मग मी जराही उशीर न करता माझ्या मुलीचं लग्न विकासशी लावून दिलं. माझी मुलगी विकाससोबत लग्नानंतर खूप खुश होती. जेव्हा मी जॉबवरून घरी यायचे तर ते दोघेही आपापलं कामावरून घरी एकमेकांसोबत बसलेले असायचे. अशा रीतीने आम्ही तिघे इतके खुश राहत होतो आणि माझं घर माझा जावई आल्यापासून खूप भरल्या भरल्यासारखं वाटत होतं. आता आम्हाला कोणत्याही गोष्टीची कमी भासत नव्हती. आम्हाला एकमेकांमध्ये मिसळायला खूप दिवस गेले खरे, पण आता आम्ही खूप खुश होतो. माझा जावई मला रोज जॉबवर सोडायला आणि न्यायला यायचा. संडेच्या दिवशी तर आम्ही बाहेर शॉपिंगसाठी किंवा मूव्हीसाठी जायचो आणि खूप मजा करायचो. एक दिवस मला गावाकडून फोन आला की माझ्या वडिलांची तब्येत खराब झाली आहे, त्यामुळे मला ताबडतोब गावी जावं लागलं. मी माझ्या मुलीला आणि विकासलाही सोबत घेऊन जाणार होते, पण माझी मुलगी म्हणाली तिला ऑफिसमध्ये खूप काम आहे, त्यामुळे तिला सुट्टी मिळणार नाही, पण तू विकासला घेऊन जाऊ शकतेस कारण त्याला सुट्टी मिळेल. दुसऱ्या दिवशी माझी मुलगी आवरून ऑफिसला गेली. मी आणि विकास गावी निघालो. गावी जाण्यासाठी फक्त एकच बस गावी जात होती. आम्हाला काहीही करून त्या बसमध्ये बसायचं होतं. बस आली आणि आम्ही चढलो, पण आम्हाला गर्दी असल्यामुळे सीट मिळाली नाही. तेव्हा आम्ही उभा राहून जात होतो. बस पुढच्या स्टॉपवर थांबली. तिथेही खूप लोक वरती चढले. बसमध्ये खूप दंगा होत होता, पण मला काहीही करून गावी जायचं होतं. थोडा वेळ निघून गेला. मला वाटलं माझ्या मागून कोणीतरी मला धक्का देतंय. मी मागे वळून पाहिलं तर तो विकासच होता. मग मला धीर आला. त्यानंतर आम्ही गावी पोहोचलो आणि माझ्या बाबांना बघून लगेच दोन दिवसांनी परत शहराकडे परतलो. जानेवारीचा महिना होता आणि या महिन्यात इतकी थंडी वाढली की सगळ्या शाळेला सुट्टी दिली. मी शिक्षिका असल्यामुळे मलाही सुट्टीच होती. माझी मुलगी मात्र रोज जॉबवर जात होती. घरी फक्त मी आणि विकासच असायचो. एका दिवशी रविवारी खूप थंडी असल्यामुळे आम्ही कुठेच फिरायला गेलो नाही आणि सगळे आपापल्या रूममध्ये बसून होतो. तेव्हा मला खूप तहान लागली होती.
म्हणून मी किचनमध्ये गेले. तिथून येताना मला कसला तरी आवाज आला, म्हणून मी पाहिलं तर तो आवाज माझ्या मुलीच्या खोलीतून येत होता. तेव्हा मी तिथे जाऊन पाहिलं की विकास माझ्या मुलीकडून कोणत्या तरी पेपरवर सही घेत होता. तेव्हा ती म्हणत होती की पेपरवर मी नंतर वाचून सही करेल. तर तो म्हणाला, तुझा जर माझ्यावर विश्वास नसेल तर तू नंतर पेपर वाचून सही कर. तेव्हाच माझ्या मुलीने न वाचता त्या पेपरवर सही केली. मी काही न बोलता तिथून निघून गेले. दुसऱ्या दिवशी मला जाग आली तेव्हा कोणाच्या तरी बोलण्याचा मला आवाज येत होता. मग मी गडबडीने उठून बाहेर आले. मला दिसलं की विकास कोणत्या तरी मुलीसोबत बोलत आहे. तेव्हा मी त्याला विचारलं तर तो म्हणाला की मी आपल्या घरी एक कामवाली घेऊन आलो आहे. मी म्हणाले, मला तर सुट्टी आहे आणि कामवाली लावली तर माझा दिवस खूप बोर जाईल. आपल्याला खरंच कामवालीची गरज नाही, म्हणून मी तिला नको म्हणून सांगितलं. तेव्हा विकास म्हणाला, जसं तुम्हाला वाटेल तसं करा. आणि त्याने त्या मुलीला जायला सांगितलं. ती जातच होती तेव्हा विकासने जाता जाता तिच्या हातामध्ये राधाने सही केलेले पेपर दिले. मग त्या मुलीला जाताना मी पकडून विचारलं, नक्की तुझ्या हातात काय आहे, दाखव तर. ती घाबरली आणि पळून जाऊ लागली. पण मी पोलिसांची धमकी देताच ती जागेवरच थांबली आणि पुढे म्हणाली. ते ऐकून मात्र माझ्या पायाखालची जमीनच सरकली. ती म्हणत होती की मी विकासची बायको आहे आणि विकासने तुमच्या मुलीकडून प्रॉपर्टी पेपरवर सही करून घेतली आहे. जेव्हापासून त्याला समजलं की प्रॉपर्टी तुमच्या मुलीच्या नावावर आहे तेव्हापासून तो तुमच्या मुलीच्या मागे होता, कारण त्याला तुमची सगळी प्रॉपर्टी त्याच्या नावावर करायची होती. ती मला हे सगळं सांगत होती तोपर्यंत विकास पळून गेला होता. मी लगेच पोलिसांना कळवलं, तरीही तो नाही सापडला. मी त्याच्या बायकोला दोन दिवस जेलमध्ये ठेवलं होतं, कारण तिच्यासाठी तरी तो येईल असं वाटलं होतं, पण तो शेवटपर्यंत आला नाही. माझी मुलगी म्हणाली की चुकी करणारा तर पळून गेला आहे, त्याची शिक्षा आपण या मुलीला नाही देऊ शकत. तेव्हा आम्ही त्या मुलीला सोडून दिलं.